हॅलो, नमस्कार. मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. आणि हा माझा दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा ब्लॉग असणार आहे. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल, पण तरी सांगते. आणि हे मी लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी रात्री थोडीफार काही तयारी करून ठेवत होती पूजेसाठीची. कारण काय होतं, मी घरात एकटी असल्यामुळे मला हौस सगळ्या गोष्टींची असते, पण बऱ्याचदा वेळेअभावी किंवा बऱ्याचदा एक्झर्शनही होतं आणि खूप थकल्यासारखं होतं, तर खूप काही डोक्यात असूनही करू नाही शकत, ते राहून जातं. तर आज मग मी हे रात्रीच थोडीफार तयारी करून ठेवत होती. तर हे पैशांचं जे असं फूल बनवलेलं आहे, एक मी खूप व्हिडिओमध्ये बघत होती बऱ्याच दिवसांपासून, तर तेही बनवायचं होतं, ट्राय केलं, पण खूप छान आलं ते, म्हणजे छान वाटत होतं ते बघितल्यावर. फक्त एवढं आहे की तिथे तीन लेअर करायला हवे होते, तिथे मी दोनच लेअर केल्या. आणि भरपूर दिवसांपासून मी सुट्टे पैसे जमा करून ठेवत होती. तर हा एक कलश सगळ्यांनी बघितलाच असेल, भरपूर व्हिडिओमध्ये दिसतो, त्याच्यातून असे पैसे पडत आहे असं ते दाखवलेलं आहे. तर तोही मला बनवायचा होता ह्या वर्षी. मागच्या वर्षी भरपूर गोष्टी डोक्यात होत्या, पण बरंच काही केलं होतं आणि बरंच काही डोक्यातून स्किपही झालं होतं किंवा मग थकून जास्त गेल्यामुळे त्या राहिल्या होत्या करायच्या. तर म्हटलं आज ह्या वर्षी आता तसं न करता आदल्या दिवसापासूनच थोडं थोडं तयारीला सुरुवात करून देऊयात. तर रात्री हा नरक चतुर्दशीच्या दिवशीचा हा मला वाटतं व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लागलेच लक्ष्मीपूजन होतं. तर हे रात्री मी डेकोरेशनसाठीचं थोडंफार त्या दोन तीन गोष्टी बनवून ठेवल्या. त्यानंतर जे काही कापड वगैरे अजून बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी असतात पूजेला भरपूर लागतं, आठवण करून करून सगळं एका ठिकाणी अशी मोठी पाटी घेतली होती आणि त्यात सगळं भरून ठेवलं होतं, जेणेकरून सकाळी मला इकडे तिकडे शोधावं लागणार नाही. आणि कसं आहे, बसल्यावर परत परत उठावं असं वाटत नाही, म्हणून तिथे देवघराजवळच ठेवलं आहे मी ते सगळं.
इकडे.
तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दसऱ्याला आमची
माणसं रत्नागिरी.
री री र.
कसलीच पूजा झालेली नव्हती आणि भरपूर प्रकारची फुलं आणलेली होती, तर त्या माळा मात्र बनवायच्या
ओ my
राजस्थान.
तेवढ्या राहिल्या होत्या.
तेच
आधीने सुरुवात करून दिली होती राजस्थान न आला तुझ्यावर
ना न ना नाशिक
येड
नाशिक
नाशिक, कोल्हापूर.
कोल्हापूर.
इकडे आला का?
मनोऱ्याचे बोलले.
रतलाम.
झालं झालं
राहुरी.
राहुरी गाव आहे, गाव आहे का राहुरी?
बहुतेक मला पण नाही माहित पण
राहुरी र रावलपिंडी.
भारतातले गाव आहे.
हा, भारतातलं.
धन्यवाद.
आणि मी फुलांच्या माळा बनवत होते तेव्हा आधी आणि त्याचे बाबा घरात क्रिकेट खेळत होते. तर मी सहज त्यांना थोडंसं मदत म्हणून बाहेर बोलवलं, तर त्यांनी मदत तर नाही केली, पण गावांच्या नावांच्या भेंड्या वगैरे असं खेळत बसले ते तिथे. त्यानंतर माळा झाल्यानंतर मी या साडीला फॉल लावला. यावर्षी मला ही लक्ष्मीपूजनाची साडी घ्यायला जरा लेट झालं. मला घ्यायची नव्हती, कारण आताच लक्ष्मीपूजनाचं एक महिनाभर आधी साडी घेऊन झाली होती. म्हटलं तीच एकदाच घातलेली म्हणून मी तीच साडी नेसेल, पण मग ही साडी घेतली आहोंनी तरीसुद्धा, पण त्याच्यावरचं ब्लाऊज आणि त्याला फॉल वगैरे लावायचं तेवढं बाकी होतं. एका साईडने आणली मी त्या दिवशी लावून घेतलं होतं आणि आज परत हात शिलाई करून घेते, कारण मला दुसरी नेसायची होती, पण अहो बोलले की जर घेतली तर मग आता तीच नेस म्हणून. तर बघूया आता ब्लाऊज दुसरं त्याच्यावर जर सेम भेटलं तर बघते आता, तेही चेक करते कबर्डमध्ये एकदा कपड्यांमध्ये. आणि तोपर्यंत फॉल लावून घेत होती मी ही. तर रात्री खूप उशिरापर्यंत त्या दिवशी जागरण झालं होतं, भरपूर सारी तयारी आधी करून ठेवण्यासाठी. हा आत्ताचा जो व्हिडिओ आहे तर हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शूट केलेला आहे आणि तो काल रात्री होता जो याच्या आधी दाखवला तो. तर आज सकाळपासूनच जरा धाव म्हणजे धावपळ होतीच थोडीफार. कितीही आठवून ठेवलं तरी काही ना काही जी गोष्ट अशा असतात की ते आपल्याला सेम डे ताज्या आणायच्या असतात. तर असं काहीतरी थोडंफार काम होतं. तर हे अहो गेले होते सकाळ सकाळी, नाश्ता वगैरे झालेला होता आता इथे, आणि मी देवपूजेची तयारी करत होती. तर ह्या गॅलरीत माझे हे मी देवांचे जे झाडं म्हणते ह्या आधी मी सांगितलेले, तर ते ठेवलेले असतात. तर एक आहे शमीचं झाड आहे, बेलपत्राचं झाड आहे आणि हळद आहे एक, आणि तुळस. तर तुळस माझ्याकडे दोन आहेत, दोन नाही ॲक्च्युली तीन आहेत. एक किचनच्या खिडकीत ठेवलेली असते बाहेरच्या बाजूने, पण ती दक्षिण बाजू असल्यामुळे बऱ्याचदा मी उचलते आणि पूजा कर पूजा <laughs> करण्यासाठी म्हणून फक्त तिथे ठेवलेलं असतं कधी कधी, आणि एक पुढच्या गॅलरीत. त्यानंतर आता इथे माझी सकाळची देवपूजा सुरू आहे आता. तर कालच्याप्रमाणे आज देखील मी देवांना उटण्यानेच आंघोळ घातली होती. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा उटणं लावून ठेवलं होतं एक पाच मिनटं देवांना, त्यानंतर मग आंघोळ घातली. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की हा जो माझा अखंड दीप आहे हा खूप छान चालतो आहे आणि खूप छान त्याची क्वालिटी आहे, परत परत त्याला बघावं लागत नाही, सारखं सारखं तेलही टाकावं लागत नाही. एक दोन दिवसांआधीच मी हा व्हाईट कलरचं जे आसन होतं ते खाली अंथरून घेतलं होतं, पण नंतर लक्षात आलं की दिवाळी आहे तर पिवळं किंवा लाल आपण टाकायला हवं होतं म्हणून, पण मग मी ते दोन दिवस तेवढं राहू दिलं आणि आजच्या दिवशी आता मी हे बदलून घेते. तर हे पिवळं खूप छान वाटत होतं. तर पिवळं न घालता इथे मला माझ्याकडे एक डार्क असं गुलाबी रंगाचं सुद्धा आहे, तर मी ते टाकणार होती, पण ते मला सापडलं नाही म्हणून मी हे टाकलं. पण हेच खूप छान वाटत होतं आसन खरं तर. आणि ते नंतर मला भेटलं पिंक कलरचं, पण मग ते नाहीच टाकलं मी, हेच ठेवलं असंच. तर त्यानंतर मी संपूर्ण देवघर परत एकदा थोडंसं पुसून घेतलं होतं आणि देवांच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल जे की माझ्याकडे असतं नेहमी, तर ते घालून देवांना आंघोळ करून घेतली. आणि देवांची मग संपूर्ण पूजा झाल्यानंतर पूजा साहित्याच्या दुकानावर बघा अशी छोटीशी काचेची एक बॉटल मिळते अत्तरची, तर तीही माझ्याकडे नेहमी असते. कुठल्याही सणावाराला मी ते देवांना लावत असते. तर इथे सकाळची माझी देवपूजा झालेली होती आणि त्यानंतर मग आमचं जेवणं वगैरे सगळं <laughs> आटपून झाल्यानंतर मला मी जे काही ब्लाऊज शोधत होती तर ते होते माझ्याकडे भरपूर, पण साडीवर जाणार असं मला परफेक्ट भेटत नव्हतं. आणि म्हटलं फोटोज वगैरे काढले जातात तर जरा व्यवस्थित वाटायला पाहिजे, म्हणून मी हे ब्लाऊज शिवायला मी सुरुवात केली आणि एक ते दीड तासात माझं ब्लाऊजही शिवून झालं होतं. आणि जेवढा वेळ मला संपूर्ण ब्लाऊज शिवायला लागत नाही त्यापेक्षा जास्त वेळ मला हे जी हातशिलाई असते ते आणि ते आई किंवा हुक वगैरे आपण जे लावतो हुक्स त्याला लागतो. तर आई तर मी बनवत नाही, डायरेक्ट इनबिल्ट करते मी त्याच्यातच, पण तरीसुद्धा मला ह्या गोष्टीचा खूप जास्त कंटाळा असल्यामुळे खूप टाईमपास करून कितीतरी वेळ ते पडूनच राहिलं, पण म्हटलं करावंच लागणार आहे म्हणून फायनली मी ते केलं मग. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि सगळ्यांची मला माहिती आहे खूप घाई गडबड चालली असेल पूजेसाठीची तयारी वगैरे हे ते सगळं काही, तसं माझंही चाललं आहे. आणि आता दुपारचे अडीच वाजता आहे आणि आता माझं सगळं आवरून झालेलं आहे घरात. मी जी काही लक्ष्मीपूजनासाठी साडी घेतली होती तर ती मला ऑलरेडी घ्यायला उशीर झाला होता आणि मग एक दोन दिवसात मला बाहेर कोणी ब्लाऊज शिवून दिलं नसतं, तर म्हटलं थोडा थोडा जसा वेळ भेटेल तसा दोन दिवसात मी घरात शिवेल असं मला वाटलं होतं, पण मला वेळच नाही भेटला, कारण पार्लरमध्ये लगातार क्लायंट पण सुरू होते, घरातले थोडं थोडं आवरत होती आणि फराळाचं थोडंफार केलं घरात, तर त्यात मला वेळ नव्हता भेटत. मी काल रात्री साडीला फॉल लावून ठेवला होता, सगळं आवरल्यानंतर फुले आणले होते त्यांनी, माडा वगैरे बनवून झाल्यानंतर साडीला फॉल लावला आणि ब्लाऊज त्याच्या आदल्या दिवशी ब्लाऊज कट करून ठेवलं होतं, जसं जमेल तसं शिवेल या हिशोबाने. म्हटलं ब्लाऊज आहे कटिंग केलेलं, एक तासात शिवून होईल आपलं, तर ते ब्लाऊजही शिवलं, त्यामुळे मला थोडं लेट झालं. आता अडीच वाजता आहे. आणि राहिला प्रश्न नैवेद्याचा, तर सगळीकडे बऱ्याच घरांमध्ये, सगळीकडे नाही म्हणू शकत पण बऱ्याच घरांमध्ये आज पुरणाचं नैवेद्य असतं. तर मला तर ते काही पॉसिबल नाही आहे, कारण पुरणाचा स्वयंपाक सगळ्यांना माहिती त्याला खूप जास्त वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकतर पूजा व्यवस्थित होईल किंवा मग पुरणाचा स्वयंपाक होईल, असंच काहीतरी होईल. त्याच्यामुळे मी बाहेरून श्रीखंड मागवलं आहे आणि आता अडीच वाजले, आता भाजी बनवून ठेवून देते मी आणि रात्री पूजेचं आणि पूजेच्या तयारीला लागून जाईल, म्हणजे तिथे मांडणी वगैरे जे काही करायची असते ते, म्हणजे नंतर फक्त मला पोळ्या करायला बाकी राहतील आणि थोडाफार प्रसादाचं बाहेरूनही आणलं आहे, थोडंसं फराळाचं घरात आहे, हे सगळं मिळून असं माझं नैवेद्य असणार आहे. तर सकाळची कामं माझी जशी संपली आणि ब्लाऊज वगैरे शिवून झालं तशी लागलीच मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली होती. स्वयंपाकाला म्हणजे भाजीच बनवायची होती मला फक्त. तर इथे मी काजू काजू पनीर मसाला बनवला होता. उंबरठ्याला हळदी लेपन करून घेते, तर त्यासाठी मी हळद घेतली आहे आणि हे चंदन पावडर आहे आणि आता गोमूत्र, हे गुलाबजल आणि हे चंदन पावडर मी स्पेशल याच्यासाठीच आणलं आहे, उंबरठ्याला लेपन करताना हळदीमध्ये टाकायला, पण त्याचे बरेचसे आणखी नाही फायदे आहेत. तर मी अधूनमधून मुलतानी मातीमध्ये मिक्स करून चेहऱ्यालाही लावते, त्याला खूप छान वास येतोय. सोबतच मी हे रोज पावडर देखील आणलेलं आहे, कारण मला बाहेरच्या क्रीम वगैरेपेक्षा मी बऱ्याचदा असे होम रेमेडीज करत असते आणि मला क्रीम वगैरे असं वाटतं की खूप काही लावत असेल, पण मला सूटही नाही करत. मला आधीपासूनच असं काहीतरी होम रेमेडीज करायची सवय असल्यामुळे मी तेच लावते. त्यानंतर मग उंबरठ्याला हळदी लेपन करून घेतलं आणि दुपारी अडीचपासूनच मी तयारीला लागली होती. जसं माझं सकाळचं सगळं काम आटोपलं तसं लागलेच मी भाजी बनवून ठेवून दिली होती आणि त्यानंतर पूजेचं सगळं साहित्य रात्रीही जमवून ठेवलं होतं. आणि आता हल्ली जे काही ला आत्ता जे काही लागणार होतं आहे त्या वेळेला ते सगळं काढून ठेवलं. रांगोळी वगैरे नाही म्हटलं तरी रांगोळीला अर्धा ते पाऊण तास जातोच आपला, त्यामुळे मग मी सगळ्यात आधी रांगोळीचं काम करून घेतलं आणि उंबरठ्याला जे हळदी लेपन केलं होतं ते सुकायला थोडं वेळ होता, तोपर्यंत देवांजवळही देवघराजवळही सकाळी रांगोळी नव्हती काढलेली, तर तिथेही काढून घेतली. आणि बाहेरही एक रांगोळीचा रेडीमेड आहे माझ्याकडे साचा, तर त्यातही रंग भरून घेतले मी. त्यानंतर ज्या ज्या गोष्टींची मला पूजा करायची त्या सगळ्या गोष्टी मी एका ठिकाणी ठेवून घेतल्या. त्यात माझे ग्रंथही असतात ज्यांची की मी दरवर्षी पूजा करत असते. मग झाडू वगैरे आपल्या सगळ्या काही गोष्टी किंवा माझं पार्लरचं सामान असतं, मशिनरी असते. आणि मागच्या वर्षी माझं जे देवघर होतं ते माझ्या पार्लरच्या रूममध्ये होतं, तर तिथे बऱ्यापैकी मोठी जागा होती. जागा इथे आहे किचनमध्ये, पण त्याच्या पाठीमागे लागलेच टॉयलेटची भिंत असल्यामुळे मला तिकडे फारसं काही पसरवता आलं नाही, म्हणून बऱ्याचशा गोष्टी मी पूजा करून लागलीच उचलून घेतल्या होत्या. आणि उंबरठ्याला केलेलं हळदी लेपन वाढते तोपर्यंत घरात थोडीशी पूजेची तयारी करून घेतली. उंबरठ्याच्या बाहेरची जागाही मी आज गोमूत्र घालून स्वच्छ पुसून घेतली होती आणि ही तुळशी वृंदावन चौरंग आणि गोमातेची मूर्ती मी आधीच तिथे आणून ठेवली होती. त्यानंतर जे काही डेकोरेटिव्ह मला थोडंफार करायचं होतं ते म्हणजे डोक्यात विचार करून ठेवलं होतं आधी, ते सगळं करून घेतलं. हे तुळशीचं जे वृंदावन आहे ते मी दारासमोर ठेवलं होतं पुढे, कारण इथून मला ह्या वर्षी लक्ष्मीची पावलं घरात न्यायची आहेत आणि हेच बेस्ट बेस्ट असतं, कारण दरवर्षी काय असायचं मी गॅलरीत माझं तुळशी वृंदावन असायचं आणि तिथून आणायची, तर ते मला फारसं म्हणजे योग्य नव्हतं वाटत. पण मग ठीक आहे, आता ह्यावर्षी आहे जागा म्हणून मग मी बाहेर ठेवलं. थोड्याफार प्रमाणात मला जसं वाटत होतं तसं तिथे डेकोरेशनही केलं होतं मी नंतर फुलांचं आणि रांगोळी वगैरे काढली होती. तर ह्या अशा पद्धतीने मला जमेल तसं किंवा जेवढा वेळ होता माझ्याकडे त्याचा मी पुरेपूर उपयोग घ्यायचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने ह्या वर्षी मी माझी लक्ष्मीपूजनाची तयारी केली होती. ते तर आता इथून पुढे तुम्हाला आणखीन बघायला भेटेलच फायनल कसं झालं होतं सगळं ते. तर तोपर्यंत तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा.
ज्यामुळे की माझे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येतील तेव्हा सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि हो, तुमचा हा सपोर्ट आपला चॅनल ग्रो होण्यासाठी, मोठं होण्यासाठी खूप मदतीचं ठरणार आहे. मी सगळ्यांची, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे ऑलरेडी, त्यांची मी खूप मनापासून आभारी आहे. आणि जे कोणी आता बघत असतील पहिल्यांदा किंवा अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर आजच्या दिवशी आपल्याला पाच किंवा सात ठिकाणी स्वस्तिक काढायचे असतात. तर हे आता माझं पहिलं स्वस्तिक होतं आहे जे की मी उंबरठ्यावर काढून घेते. आणि इथून पुढे मी कुठे कुठे काढले तर ते आता तुम्हाला बघायला भेटतीलच. आणि तुमच्याही घरात तुम्ही तुमच्या हिशोबाने स्वस्तिक कमी जास्त करू शकता, फक्त संख्या पाच, सात, अकरा अशी असायला हवी. तर मी कुठे कुठे काढले होते ते मी तुम्हाला आता सांगते. तर पहिला स्वस्तिक हा मी उंबरठ्यावर काढला होता. दुसऱ्या घराच्या बाहेर मी शुभ लाभ असं लिहिलं होतं तर त्याच्यामध्ये काढलं होतं. त्यानंतर तिसरा स्वस्तिक माझा आपल्या मेन डोअरवर, सेफ्टी डोअरवर काढायचा नाही आहे, म्हणजे मी तरी काढत नाही, मी लाकडी दरवाजावरच काढते. तर तो अष्टीगंध किंवा मग आपलं जे केसरयुक्त गंध असतं जे की आपण देवांना लावतो त्याने काढायचा असतो. त्यानंतर चौथा स्वस्तिक हा आपल्याला अन्नपूर्णेच्या ठिकाणी म्हणजेच आपण जिथे स्वयंपाक करतो तिथे किचन ओट्यावर काढायचा असतो. त्याच्यानंतर पाचवा स्वस्तिक हा आपल्याला जिथे आपण देवघर ठेवलेलं असतं त्या देवघराच्या पाठीमागच्या भिंतीवर किंवा मग देवघरावरही तुम्ही आतून काढू शकता, कारण आपण देवघर सरकवू नाही शकत त्या दिवशी. तर मी देवघरातच काढलं होतं पाठीमागे. आणि त्यानंतर मग एक आपल्याला आपण जिथे पैसे ठेवतो, तिजोरी म्हणा किंवा कपाट म्हणा, जिथे कुठे, तर तिथे काढायचा असतो आतमध्ये. एक मी काढला होता माझ्या पार्लरच्या रूममध्ये. तर अशा प्रकारे सगळे मिळून माझे सात स्वस्तिक झाले होते. आता आता इथून पुढे तुम्हाला जर कोणत्या एखाद्या शुभ ठिकाणी तुम्हाला काढायचे असतील तर ते तुम्ही वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. हे जे स्वस्तिक असतात हे आपल्याला पूजा सुरू व्हायच्या आधी, जेव्हा आपण पूजेला बसणार असतो त्याच्या आधी काढायचे असतात. तर सगळ्यात आधी उंबरठ्यावर काढून झाला होता माझा, कारण मला तिथे हळदीले पण सुकून झालं होतं माझं आणि रांगोळी काढायची होती, म्हणून मग ते एक तो मी काढून घेतला होता. त्यानंतर संपूर्ण पूजेची मांडणी मी इथे करून घेते. आता मला ज्या ज्या गोष्टींची पूजा करायची होती तर त्या मी सगळ्या आदल्या रात्रीच एका ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. बऱ्याचदा आपल्याला आपण चाव्या विसरून जातो. मागच्या वर्षी माझ्या घराच्या आणि गाड्यांची ज्या चाव्या होत्या त्या मी विसरली होती, त्यांची नंतर पूजा केली होती. तर ह्यावर्षी मी सगळं एका ठिकाणी आणून ठेवलं होतं. इवन आपले क्रेडिट कार्ड जे काही असतात सगळं काही A T M card, credit card, तेही मी रात्रीच देवघराच्या खाली तिथे <laughs> ठेवून घेतले होते. तर आता ते सगळं मी ते ठेवून घेते पूजेसाठी. आणि हे सगळे आमचं ग्रंथ वगैरे जे काही आहेत देवांची पुस्तकं, तर तेही बऱ्याचदा वर्षातून कुठलं कुठलं पुस्तक तर वाचलंही नाही जात, तर मग तसाही त्यांचा अपमान होतो, म्हणून वर्षातून एकदा दोनदा दसऱ्याला करते मी ही पूजा खरं तर ग्रंथ वगैरे. आता फक्त माझं लक्ष्मीचं असतं, पण तेव्हा काहीच झालेलं नव्हतं.
त्यामुळे मग मी आता माझं मशिनरी वगैरे पार्लरचं सगळं आणि जे काही मशीन इकडे मला आणणं शक्य नव्हतं त्यांचं मी तिकडेच पूजा करून घेतली. जसं घेतली <laughs> जसं की चेअर होतं, माझं शिलाई मशीन होतं आणि स्टीमर वगैरे ह्या अशा गोष्टी, बेड वगैरे फेशियलचं त्यांचं मी तिकडे जाऊन पूजा केली होती. आणि इथे ज्या गोष्टी मला आणता आल्या ते मी इथे आधीच आणून ठेवलेल्या होत्या पूजा मांडताना. आणि संपूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर मग मी सुरुवात केली होती पूजेला ती आपल्या तुळशीला पूजा करण्यापासून, जे की सगळेजण असंच करतात मला तरी वाटतं, मी ह्याच पद्धतीने करते दरवर्षी. तर आधी तुळशीची पूजा केली, त्यानंतर गौमातेची जी मूर्ती मी तिथे ठेवलेली त्यांची पूजा केली. आणि इथून पुढे मग लक्ष्मीची पावलं मी पावलं काढत काढत देवघरापर्यंत नेली होती आणि अशी पूजेची सुरुवात झाली होती. मग पूजा करून घेतली आणि दरवर्षी माझं एक दुर्गा सप्तशतीचा पाठ व्हायचा, पण ह्यावर्षी मला ते काही जमलं नाही. पण कुंकुमार्चन मी केलं श्रीयंत्रावर आणि ज्या काही पोटल्या आपण बनवलेल्या असतात तर त्या पोटल्यांवर आपल्याला त्यांना सिद्ध करायचं असतं, त्यासाठी सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणून तेही केलं होतं. राहिलेले जे बाकीचे स्वस्तिक होते जिथे जिथे मला काढायचे होते ते मी काढून घेतले होते. आणि त्यानंतर मग जिथे जिथे मी लक्ष्मीची पावलं काढली होती तिथे तिथे मी ह्या रेडीमेड पण त्या आणल्या होत्या, तर त्या मी लावून घेतल्या. आणि इथे मातीचेही लावू शकतो आपण, पण त्या फार काय टिकत नाही म्हणून मी ह्या लावल्या होत्या. घरात छान असं लक्ष्मी मातेचे मंत्र लावून ठेवले होते. त्यानंतर ललिता सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम हे असं सगळं काही चाललं होतं. तर खूप प्रसन्न आणि खूप छान असं वाटत होतं. आणि ह्या अशा पद्धतीने मी शुभ आणि लाभ आणि त्यांच्यामध्ये स्वस्तिक असं एक काढलं होतं. तर हे शुभ लाभ आपल्याला दरवाजाच्या दोन्ही बाजूने काढायचं आहे, बाहेरच्या बाजूने. पण मला इकडच्या बाजूने डायरेक्टली भिंत आहे तिथे मला लिहिताच आलं नसतं. मागच्या वर्षी मी असंच केलं होतं, त्यामुळे ह्या वर्षी मी इथेच काढून घेतलं. त्यानंतर हे गौमातेचे आणि मध्ये ना मध्यभागी दहीहंडी आहे आणि राधे राधे असं लिहिलेले असे स्टिकर मी मागवले होते, जे की आपण दरवर्षी लावत असतो दिवाळीच्या निमित्ताने दारावर. मागच्या वर्षीचे माझे निघाले होते. आणि तो एक विष्णूचा सिम्बॉल आहे तर तो मेटलमध्ये आहे. तर मग हे शुभलाभ मी मागवले होते ते चिपकवून घेतले. त्यानंतर आणखीन जिथे कुठे स्वस्तिक काढायचे होते तिथे काढून घेतले. आणि आधीने त्याचं बॅटही आणून ठेवलं होतं पूजेसाठी. तर अशा पद्धतीने ही सगळी पूजा माझी मी मांडलेली होती. आणि अशा पद्धतीने हा नैवेद्य होता. थोड्या काही गोष्टी घरातल्या होत्या प्रसादासाठीच्या आणि बाकीचं काही बाहेरनं मागवलं होतं. आणि मला माहिती आहे व्हिडिओला जरा उशीर झालेला आहे, पण ठीक आहे, कारण सगळे अगदीच समजू शकतील, कारण सेम डे तर पॉसिबल नसतं. आणि दिवाळी आहे आणि मुलांना सुट्ट्या असल्यामुळे थोडंफार बाहेर जाणं येणं किंवा घरातलं कार्यक्रम झाल्यानंतर किंवा पूजा झाल्यानंतर जे काही आवरायचं असतं त्याला माप नसतं, ह्या फक्त बायकाच समजू शकतील. त्यानंतर दसऱ्याला आमच्या गाड्यांच्या पूजा वगैरेही राहिल्या होत्या, तर तेही केलं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजेची मी उत्तर पूजेचंही मी शूट घेतलं होतं, पण झालं असं की घेतलं नव्हतं, म्हणजे कॅमेरा लावला मी पूर्ण संपूर्ण माझी उत्तर पूजा झाली आणि नंतर बघते तर मी कॅमेरा ऑनच नव्हता केलेला, फक्त लावून ठेवलं होतं.
तर असं ठीक आहे. आणि मी असं गृहीत धरते की तुम्हा सगळ्यांची दिवाळी खूप छान आनंदात आणि मजेत गेली असेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.